घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आदर्श शिक्षक शाळा पुरस्काराचा कार्यक्रम महाराष्ट्र शिक्षक संघटना जिल्हा शाखा धुळेतर्फे हिरे भवन या ठिकाणी झाला संपन्न. नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक प्रताप दिघावकर यांनी वार्षिक तपासणी संदर्भात पोलीस मुख्यालय कार्यालयात घेतली पत्रकार परिषद. कैलासवासी हिरामन जिप्रू चौधरी बागुल यांच्या स्मरणार्थ तेली समाजाचे न्हावीचे काम पाहणारे श्री नंदुभाऊ यांना दिली सायकल भेट. महाराष्ट्र शिक्षक संघटना जिल्हा धुळेतर्फे आदर्श शिक्षक व आदर्श शाळा पुरस्कार वितरण मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 20 रोजी हिरे भवन या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम अगोदर मान्यवरांच्या हस्ते सरस्वती माता फोटोचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळणारे श्रीमती स्मिता प्रमोद सराफ, निकुंबे, रवींद्र नानाभाऊ पेंढरे, सालटेक, तालुका साक्री, श्रीमती अरुणा दौलतराव पाटील, दबासी, तालुका शिंदखेडा, श्री अशोक शालिग्राम सोनवणे, टेंबेपाडा, तालुका शिरपूर या आदर्श शिक्षकांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व सन्मान वस्त्र देऊन गौरवण्यात आले. हा कार्यक्रम दरवर्षी पूज्य साने गुरुजी यांची जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच आदर्श शाळा GP शाळा विश्वनाथ, तालुका जिल्हा धुळे, आदर्श शाळा GP शाळा चाईल, तालुका साक्री, जिल्हा धुळे, आदर्श शाळा GP शाळा दावडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, आदर्श शाळा GP शाळा गारबर्डी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या चारही शाळांनाही सन्मान चिन्ह व पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमाचे मान्यवर गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती श्रीमती सुरेखा देवरे, गट शिक्षणाधिकारी CK Patil Shindkheda, Ganesh Prasad Pardeshi, Anantrao Patil आदी, तसेच शिक्षक संघटनेचे नवीनचंद्र बदाने अध्यक्ष, योगेश दात्रक कार्याध्यक्ष, मुरलीधर नानकर कोषाध्यक्ष, मुकेश बाविस्कर सरचिटणीस, रामराव पाटील, DD Mahale, Ravindra Wakale, Narendra Deore, Navinchandra Badane, Mukesh Baviskar, Yogesh Datrak, Kiran Belse, Anantrao Patil, Sarla Chaudhari, Sanjay Pawar, Vilas Patil, Atesh Shinde, Kiran Chaudhari, Jayendra Suryavanshi, Bhalchandra Kuwar, Yogesh Bachhav, राजू माळी, विलास चौधरी, सुरेश चौधरी, सर्व जिल्हा व तालुका कार्यकारिणी उपस्थित होते.
मी नवीनचंद्र भदाने, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षक संघटना, धुळे. आमच्या संघटनेमार्फत दरवर्षी 24 डिसेंबरला साने गुरुजी जयंतीनिमित्त आदर्श शाळा, आदर्श शिक्षक व महाराष्ट्र शिक्षक संघटना दिनदर्शिका प्रकाशन सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते सोहळा पार पडत असतो. या सोहळ्यातून आम्ही आदर्श शिक्षक व आदर्श शाळा जे उत्कृष्ट काम करतात त्यांना आम्ही संघटनेमार्फत गौरव करत असतो. तो कार्यक्रम आज हिरे भवनला येथे संपन्न झालेला आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व आदर्श शिक्षक व आदर्श शाळांच्या शिलेदारांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचं जे जिल्हाभर नेटवर्क असतं त्याच्यामार्फत आम्ही कोणत्याही पक्षपातीपणा न करता, वशिलेबाजी न करता जे खरोखर चांगलं काम करतात त्या शिक्षकांना व ते शाळांचा गौरव आम्ही संघटनेमार्फत करत असतो. यासाठी आमच्या संघटनेच्या सर्व शिलेदारांची मेहनत असते. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.